नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील आप्पी आमची कलेक्टर ही मालिका आता रंजक वळणावर आलेली आहे. मालिकेमध्ये सिम्बा म्हणजेच अमोल रुग्णालयामध्ये दाखल आहे. त्यामुळे अमोलच्या इच्छेनुसार आप्पी आणि अर्जुन हे पुन्हा एकदा लग्न करणार आहेत. पण आता या मालिकेच्या प्रेक्षकांसाठी एक मोठी बातमी समोर येत आहे. आप्पी आमची कलेक्टर ही मालिका आता शेवटच्या टप्प्यामध्ये आली आहे. त्यामुळे या मालिकेमध्ये अनेक सकारात्मक बदल बघायला भेटत आहेत. दीप्या मामाची त्याच्या कामात होत असणारी प्रगती, मनाचे यूट्यूब चॅनेल आणि आता मोठी मा आणि मोठ्या बाबांनी त्यांचं हक्काचं घेतलेलं दत्तक मूल, यामुळे मालिका आपल्या मूळ मार्गावर आल्याचं स्पष्ट दिसत आहे. आणि येत्या काही दिवसातच या मालिकेचा गोड शेवट करून ही मालिका बंद करण्यात येणार आहे. कदाचित आप्पी आणि अर्जुन यांचं लग्न झाल्यानंतर ही मालिका बंद होऊ शकते. एकंदरीतच आप्पी आमची कलेक्टर ही मालिका आता येत्या काही दिवसातच प्रेक्षकांचा निरोप घेणार असल्याचं माहिती समोर येत आहे. तर तुम्ही ही मालिका पाहता का आणि आप्पी आमची कलेक्टर ही मालिका तुम्हाला आवडते का हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.